नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे. पुसद तालुक्यातील जगापूर येथे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून करण्यात आलेल्या 2 किलोमीटर 700 मीटरच्या रस्त्याचे काम अतिशय दर्जाहीन व निकृष्ट दर्जाचे केल्याचा आरोप करीत जगापूर ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष व ग्रामस्थांनी रस्त्याची पोलखोल केली आहे.
हे असे पापुत्र निघायलाच नाही पाहिजे.
हे असं निघायला पाहिजे का?
15 दिवसातला रोड.
जरा काढा, मोठा काढा. काढा ते हाय, फाट्यापर्यंत जाते ती. काढला तर फाट्यापर्यंत जाते ती.
फाट्यापर्यंत जाते.
फाट्यापर्यंत नेतो दुपार.
काला टिकल रोड. काडी लावूच नका ना.
काडी नाही, हातानं, हातानं.
हातानं दाखवा ना.
रस्त्याची अवस्था आहे पहा.
रस्त्याची अवस्था पहा. 15 दिवसाचा रोड.
त्यात काय माल आहे की नाही काय काही?
अरे, अरे, अरे,
ते पहा, साव सगळ्यात निघते होते रस्ता.
सगळं जाईल, ओके जाईल.
काहीच नाही मामा, घरापर्यंत जाते ते, थांबा, राहू द्या. हो, घरापर्यंत जाते नव्हती. काढ, कुठं काढावा आपण? हे माणसं दिसले पाहिजे जरा. या, साहेब या. ओ, इकडे.
ऐका, ऐका, ऐका.
हे दाखवा लागेल ना.
त्याचं सांगा ना थोडंसं. मग कसं गोष्टी करायला? लेखी कशाला देता तुम्ही?
देतो तुम्हाला.
तुम्ही लेखी कशाला देता?
व्हिडिओ शूटिंग आहे का?
हा? अहो, शूटिंग म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आम्ही खेड्यात काय डुकरा एवढाले माणसं आता का लहान लहान वाहन लहान येणार होतं का? आमचे 10 टायरच्या गाड्या येणार आता. तुम्ही आम्हाला त्याचं सांगा की तुम्ही की बुवा असं ना असं इथं तुमच्या इथं मोठं वाहन येऊ शकत नाही म्हणून सांगा.
रस्त्याची कॅपॅसिटी आहे.
कशी? तेवढ्याच टनाची आहे, तर मग असं त्यांना आम्हाला पत्र दाखवा तुम्ही की बाबा तुमचा रोड 10 टनाचा, 8 टनाचा बनायला म्हणून.
आमच्या सर्व गावकऱ्याच्या वतीनं आमचा जे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये जे रोड झालेला आहे, ते रोड अवघ्या 4 ते 5 दिवसात सर्व या काठात त्या काठाला फुटत चाललेला आहे. त्यासाठी मेहरबान जेवढे कोणी इंजिनियर असतील, जबाबदार व्यक्ती असतील, त्यांनी लवकरात लवकर, कोणताही इथं वाद होणार नाही आणि या रोडच्या संदर्भात आम्ही कुठे पुसदला किंवा कोण्या ऑफिसवर आम्हाला न येऊ द्यायची पाळी आणू नये त्यांनी येऊ देण्याची. त्यामुळे मंत्री साहेब असो, मी मंत्री साहेबाला सुद्धा बऱ्याच वेळ फोटो टाकले, मेसेज पाठवले, त्यांनी सुद्धा उत्तर दिलं नाही. कुरेशी साहेब येऊन गेले, आम्ही इंजिनियर आहो की तुम्ही इंजिनियर आहो. आता ज्याचा कसं राहते, ज्याचा विषय त्याला माहीत राहते. रोड कुठं खराब आहे आम्हाला माहीत राहते, येणाऱ्या अमरावतीहून येणाऱ्या इंजिनियरला माहीत नसते आणि पुण्याहून येणाऱ्या. तरी मेहरबान सर्व हा व्हिडिओ कलेक्टर साहेबापर्यंत, खासदार साहेबापर्यंत, आमदार साहेबापर्यंत सर्वांसमोर आम्ही पाठवणार आहोत. त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी या रोडवर तात्काळ लक्ष घालून आमचा रोड, पहिलेच आम्ही नदीकाठच्या गावाला तीन ओढे असल्यामुळे अशा पद्धतीचा रोड झालेला आहे की कमीत कमी 4 वर्ष तरी टिकाय पाहिजे, त्याची 5 वर्षे गॅरंटी आहे. पण इथं चौथ्या दिवशीच आमचा रोड फुटला. त्यामुळे कोणता अधिकारी आणि कर्मचारी यायला इथं तयार नाही. त्यामुळे सर्व गावकरी आम्ही इथं जमलेले आहेत आणि खड्डे बुजण्यासाठी तात्पुरते आपलं माती, खडक आणि हे या प्रकारची हे गिट्टी आणलेली आहे. गिट्टी पाहू शकता तुम्ही, या अलीकडे या. हे गिट्टी 10 जाग्याहून भरून आणलेली गिट्टी आहे, एका कोण्या क्रेशरची गिट्टी नाही आहे, हे पाहू शकता. आणि ही गिट्टी हे डांबरासाठी गिट्टी चालत नाही. आणि तरी मेहरबान साहेबांनी लवकरात लवकर येऊन या कामाची चौकशी करण्यात यावी. आणखीन पुढे आता हे रोडचं काम पाहू शकता आपण. रोड अवघ्या इथं पूर्ण ऊसाचा एरिया आहे. ऊस तर काम ऊसाचं सुरू व्हायच्या अगोदरच हा रोड आमचा पूर्ण उखडलेला आहे.
ही पोझिशन आहे रोडची. हे डांबरीकरण.
हातानं काढा ना. साहेब येत नाही हो, ते खोटं बोलते.
येते, येऊ द्या. राहू द्या, उकरू नका. नंतर आल्यावर, आल्यावर.
ते आता तिथलं उकरायचं तिथं.
तंटामुक्ती अध्यक्ष, जगापूर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ इथून बोलत आहे. आमच्या गावातील मुख्यमंत्री निधीतून 2700 रोड झालेला आहे, तरी एकच महिना रोड होऊन झाला तर सर्व रोड फुटलेला आहे. सर्व वेळोवेळी वरिष्ठ अधिकाऱ्याला फोनवर संपर्क साधून सूचना दिली आहे, तरी त्याचं म्हणणं आहे की याच्याहून वाहनं जाऊ देऊ नका, वाहनं गेल्यास रोड फुटते. तरी आम्ही त्यांना म्हणलो की रोड वाहनं जाण्यासाठीच गव्हर्नमेंटनं करून दिलेला आहे, तर त्याचं म्हणणं आहे की वाहनच जाऊ देऊ नका. तर ते काल दिनांक किती होता काल? काल दिनांक 16 येथील संपर्क साधला तरी त्याचं उत्तर तेच आलं की रोडहून वाहनं जाऊ देऊ नका, वाहनं गेल्यास रोड फुटल्यास आम्ही जबाबदार नाही, अशी त्याची प्रतिक्रिया आलेली आहे. करिता आम्ही तक्रार करीत आहे.
मी नरसिंग वानखेडे, जगापूर येथील नागरिक असून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून हा रस्ता एक महिन्याखाली बनवण्यात आला. एक महिना होऊन गेलाही नाही की रोडची दुरावस्था झाली आहे. रोड जागोजागी सात आठ जागी डॅमेज होऊन रोडची क्वालिटी एकदम खराब होऊन चक रोड फाटला आहे.
रोडची जी अवस्था झाली आहे, त्यांचं म्हणणं आहे की रोडवर जड वाहने आहे. जड वाहने काय लोकांची, शेतकऱ्याची वाहने काय ट्रॅक्टर वगैरे जाणारच असतात. त्यांचं म्हणणं आहे की जड वाहनाने रोड खराब होते. जड वाहनाने खराब होला, एका महिन्यातच रोड असे दुरवस्था झाली आहे. तरी त्यांना वेळोवेळी गावकऱ्यांनी पाठपुरावा करून काल ग्रामसभेचा ठराव घेऊन सर्व गावकऱ्यांच्या निवेदना सह्या घेऊन त्यांना निवेदन दिले आहे. तरी त्यांच्या काही कुठला पाठपुरावा करूनही त्यांचा काही त्याला प्रतिसाद देण्यात येत नाही. ठेकेदार हा उडवाउडवीची उत्तरं देत आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.